शेतकरी मित्रांनो, मी नोनी सीड्स कंपनी प्रतिनिधी सुयोग मोरे आज तुम्हाला खरबूज पिकातील एका वाहनाबद्दल माहिती देणार आहे. प्रथमतः मी शेतकऱ्याचं नाव सांगतो, अनिल नारायण आगळे, राहणार आगळगाव, मुक्काम तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. तर त्यांनी शेतकरी रोपवाटिका आगळगाव या ठिकाणून आपल्या नोनी सीड्स कंपनीच्या मृदुला या वाहनाची रोपं घेतली होती. आज जवळपास या व्हरायटीला 60 ते 65 दिवस कंप्लीट झालेले आहेत. रोप लागवडीपासून 60 ते 65 दिवस झालेले आहेत. तर आपण मागे बघू शकतात की प्लॉट वगैरे एकदम व्यवस्थितरित्या तयार केलेला आहे. अनिल आगे साहेबांचं पण चांगलं योगदान त्यामध्ये आहे. तर आपण व्हरायटीबद्दल, व्हरायटीला जी सेटिंग वगैरे झाली आहे ती एकदा बघून घ्या. त्यानंतरच जर बघितलं तर ह्या व्हरायटीचा मेन उद्देश म्हणजे असं आहे, तर व्हरायटीचा उद्देश असा आहे की ह्या व्हरायटीमध्ये जवळपास 15 ते 16 टक्क्यापर्यंत शुगर जाते. आणि आत्तापर्यंत आपण जर बघितलं असं मार्केटमध्ये आपल्याच कंपनीचं कुंदन, बॉबी हे खरबूज पण ऑलरेडी मार्केटमध्ये आहे आणि शेतकऱ्यांची त्याला चांगला प्रतिसाद पण आहे. त्याचबरोबर आता ही नवीन जी व्हरायटी आहे ती खायला या दोन्ही व्हरायट्यांपेक्षा एक वेगळी चव देऊन जाणारी आहे. आणि व्यापारी वर्गामध्ये जर बघितलं तर ह्या व्हरायटीला आत्ता जास्तीत जास्त मागणी येत आहे. त्याचसाठी शेतकऱ्यांसाठी दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी आपण ह्या प्लॉटवरती कार्यक्रम ठेवलेला आहे. कार्यक्रमाला जेवढा जास्त शेतकऱ्यांचा प्रतिसाद राहील त्या शेतकऱ्यांना व्हरायटी बघायलाही भेटणार आहे आणि कंपनीचे जे साहेब लोक येणार आहेत त्यांच्याकडून तुम्हाला व्यवस्थितरित्या मार्गदर्शन पण भेटणार आहेत. व्हरायटीचे USP पण जाणून घ्यायला तुम्हाला भेटतील. त्यासाठी 5 जानेवारी 2026 रोजी सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहावे.